मित्रांनो, आज आपण आलो खास शंभूची मुलाखत घ्यायला आणि शंभूनं बारामध्ये खूप मोठा कारनामा केला आणि चांगली गाडी पाहिली. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आजचं नियोजन कसं झालं होतं?
चांगलं झालं आजचं नियोजन.
कोणाबरोबर पाहिला आज?
मुंबईकरांची बुलेट होती.
आज बारामध्ये आज बारामध्ये पाहायला खूप स्पीड लागलं बैलाला.
पिंपळास भिवंडीकरांची. चांगलं स्पीड लागेल गाडी.
कसं आहे आजचं मैदान?
चांगलं मैदान आहे आजचं.
आता उराटी पण भरपूर आहे.
भरपूर आहे हो.
बैला कसं उराटीवर भरपूर स्पीड लागतं.
उराडीला चांगलं स्पीड लागतं बैलाला.
दादा, कोणाकोणाबरोबर पाहिला होता आपला शंभू?
सगळ्यांबरोबरच पळालेला आहे पाहिलं.
आज याचं नामबंद एखादं मैदान सांगा की या ची मैदान त्यानं असं गाजवलं होतं की की ते डोळ्याचं पारणं फेडलेलं.
हरिचंद्रीला मैदान झालेलं त्या खेड शिवापूरला, तिथे चांगल्या गाड्या मारून बैलांना एक नंबर केलेला.
तर नेमकं मैदान कसं होतं ते?
मैदान नामांकित मोठं मैदान होतं ते, भागातलं मोठं मैदान होतं त्या.
नेमकं काय झालं होतं दादा त्या मैदानात?
त्या मैदानात ज्या गाड्या आतापर्यंत मरत नव्हत्या त्या गाड्या बी मरून बैलांना एक नंबर केलेला आहे.
कोणाबरोबर पळा होता त्या?
त्यावेळेस आमची गाडी पळते पार्वती ज्वेलर्स वजीर आणि रावतोडीचा शंभू. आणि त्यावेळेस आमच्या परत ते आमची पहिली गाडी पळायची, पण त्यावेळेस आमच्याबरोबर दुसरा बैल होता, शिवा म्हणून होता खेड शिवापूरवाल्यांचा.
आज आज वाटलं होतं का बारामध्ये अनेक नामांकित गाड्या पण गटामध्ये होत्या?
बैल आज तर 6 महिन्यातनं बाहेर काढलेला आम्ही, 5 ते 6 महिन्यातनं आम्ही बैल आपला हौसाने हौसाने काढलेला आहे. आम्हाला असं आशा बी नव्हती आम्ही गट पास करेन म्हणून, पण बैलाने ते आम्हाला करून दाखवलं.
6 महिन्यातून नेमकं 6 महिने का थांबवून घेतला होता बैलाला?
बैलाला उन्हाचा त्रास जास्त होतो, उन्हाळ्यात आम्ही बैल जास्त पळवतच नाही आणि बैलाचं वय 13 वर्ष चालू आहे, त्यामुळे वयाच्या नुसारच बैल आम्ही पळवतो, जास्त बैल पळवत नाही.
वय झालं. पळवतच नाही हो.
होय का? म्हणजे वयानं आता किती वय चालू आहे त्याला?
13 वर्ष चालू आहे बैलाचं.
13 वर्ष. मग किती वर्ष टोटल म्हणजे नामांकित मैदान, महाराष्ट्र केसरी, पुसेगाव केसरी ह्या सगळ्या मैदानाला पळाला?
सगळ्या मैदानाला पळाला आणि सगळ्या मैदानात त्यानं त्याचं नाव राखलेलं आहे स्वतःच.
बंदीत जास्त पळाला. म्हणजे आता म्हणजे मित्रांनो बघू शकता,
बंदीच्या काळात बिनजोडला गाडी धरायची नाही, कोणच धरत नव्हतं गाडी बाहेर.
म्हणजे बिनजोडला खूप पळालाय. कुठल्या कुठं मुंबई साईडला बिनजोड भरपूर होते ते. आपल्या खाली घाटा
घाटावर बी आणि मुंबईला बी बिनजोडला चांगलं नाव होतं बैलाचं.
बिनजोडला खाली होता. किती शहरात, किती हायस्ट शहरात तिथला धरले बिनजोडला?
आपण मुळातच आपल्याला बिनजोडचा जास्त नाद नसल्यामुळे आपण बैल नाही, आपण स्वतःहून आणि कोणाच्या आपण गाड्या असं धरत नव्हतो.
कधीच आपण बिनजोड धरत नव्हतो.
आपण कोणाला असं वाटलं बैल की आपण बिनजोडला देतो, कारण त्यावेळेस बंदीचा काळ होता, 3 फेऱ्याचं मैदान जास्त नव्हतंच.
शंभू.
म्हणजे रग भरपूर आहे बैलाला.
हा, रग भरपूर आहे.
आहे नाही म्हणजे
बैल आतापर्यंत गाडी बांधूनच पळालाय, असं मोकळी गाडी बांधून कधीच पळाला नाही.
गाडी बांधून. बिनजोड शर्यत आता पाहतो मित्रांनो बघा, म्हणजे जो बिनजोडला गाडी पळतो त्या बिनजोडला अजूनपर्यंत या म्हणजे शंभून अजूनपर्यंत मार खाल्ला नाही. मित्रांनो, अनेक नंदी असतात, अनेक भरपूर नंदी पळतात आणि 3 फेरा 6 महिन्यातून आज त्यांनी किकली मैदानात आज आणला आणि खरोखरच त्या बैलांना 6 महिने थांबून असून बी आज गट पास केला आणि खरोखर चांगली गाडी पळाली. आणि दादा, उराटी आणि सप्पईमध्ये काय फरक असतो, काय स्पीड लागत असते?
उराटीला बैलांचा कस कळतो, जो बैल सपाटीला आणि उराटीला पळतो त्यात भरपूर फरक आहे. सपाटीला कोणी बी कोणाची गाडी मारू शकतो, पण उराटीला पळणं म्हणजे जीवावर दगड ठेवण्यात आहे. त्यामुळे उराटीला पळणं सगळ्यात सोयीस्करच नाही.
म्हणजे जो
मातीच्या रानात जास्त स्पीड लावतो.
खाली मातीच्या रानाला म्हणजे मऊ रानाला.
मातीच्या रानात.
नवरानाला.
पुणे भाग, बोर भागात मातीच्या रानाला बैलांना सगळे मैदान केलेलेच आहे. एक बी मैदान असं मार खाल्लेलं नाही असं नाही.
सगळे. म्हणजे आता चांगले चांगले मैदान आता पडलेले आहेत. आता 24 तारखेला सातेवाडीचं मैदान आहे, चंद्रहार पाटलाचं दादांचं सगळ्यात मोठं मैदान आहे.
हा. त्यासाठी तर आम्ही आताशी सुरुवात केली. आम्हाला हा 4 महिन्याचा स्टेबल काळ काढायचा सगळा आणि बैलाचं परत हाय ते नाव अजरामर करायचं.
म्हणजे आता पुसेगावचं बी 16 डिसेंबरला मैदान पडले.
हो, तेच आहे सगळ्यात.
म्हणजे आता ही 3-4 महिने टॉपची सगळे नियोजन असणार आहे आणि टॉपची मैदान पडले ती.
हो.
म्हणजे आता कंटिन्यू आपल्याला शंभू पाहता दिसणारच आहे.
दिसणार दिसणार.
आता कसं नियोजन असणार, कसं कसं नियोजन तयार करत असता?
काय होतंय, बैल आता म्हातारा झालाय म्हणते ती, त्यामुळे पायऱ्याचं नियोजन कसं, मोठ्या बैलांचं काय सहजासहजी देत नाहीत बैल, पण बैलांना स्वतःच्या हिमतीवर जे पैरे येतील आणि जे नंदी आम्हाला भेटतील त्यांना आम्ही पायरा देणार. असं काय की 1 नंबर आणि 2 नंबर तसं आम्ही कधीच अपराधपड करत नाही. आम्हाला जसं भेटेल त्यानुसार आम्ही पैरे करतो.
दादा, आता पायऱ्याला खूप अडचण येते. का तर बैल पळत नाही किंवा काय नाही, लय आती ते सांगावं लागतं, व्हिडिओ टाका किंवा काय नाही, कुठं पळलाय काय सांगलाय.
हा, येते.
पण आज 6 महिन्यातून काढून ती बैलांना आज तुम्हाला करून दाखवलं, मी पळू शकतो.
हा.
आज बारामध्ये ती आपल्याला लढत बघायला भेटली, अटीतटीची लढत झाली. काय सांगशील आजची लढत बघताना?
काय चारी नंदी आपलेच आहे ते आणि काय मैदान म्हणलं की हार जीत राहते, काय तर सगळ्यांना सारखंच.
सगळे नंदी आपले मैत्रीपूर्व लढत म्हणजे
आपलेच आहे. हो, आपले मैत्रीपूर्णच
हो.
खूप गरजेचं आहे का नाही?
लढत म्हणायची. हे बी आपलेच आणि हे बी आपलेच.
हार जीत आज म्हणजे हारला जिंकला हे सगळं आपलंच आहे.
हा.
कधी सीमेला हारू शकतो, कधी फायनल हारू शकतो, कधी गटाला पण हारू शकतो.
कधी जिंकू शकतो.
हा.
म्हणजे सर्व खूप आवडलं दादा, का तर बैलगाडी क्षेत्र हे खूप चांगलं आहे आणि मैत्रीपूर्व लोक सगळी एकत्र आली बैलगाडी क्षेत्रामध्ये. काय सांगशील, बैलगाडी क्षेत्र कसं वाटतं मला आताच्या काळात?
बैलगाडी क्षेत्र जेवढं चांगलं आहे तेवढंच वाईट आहे. बैलगाडी क्षेत्रात जसं आपण राहील तसं पुढचे राहतात, त्यामुळे बैलगाडी क्षेत्र आपल्यावर स्वतःवर अवलंबून आहे. आपलं कसं आहे ते आपण राहील तसं ते पुढचे राहतात.
मित्रांनो, बघितलं अनेक बैलगाडी क्षेत्रात आपल्याला अनेक अनेक आपल्याला बैलगाडी मालकांना ऐकायला मिळतं, चांगली संधी मिळते आपल्याला, चांगलं सांगतात. आज शंभूनं त्यांचं 6 महिन्यातून आज शंभू मैदानात आणला आणि किकलीच्या मैदानात त्यांना अनेक मालकाचं नाव जे सांगितलं मालकाला, मी अजून पळू शकतो, मला थांबवू नका. आणि खरोखरच शंभून अनेक मैदान आज त्यांनी आता पुसेगावचं हिंद केसरी, दादांचं चंद्रहार पाटलांचं दादा मैदान, सातेवाडीचं मैदान, ह्या मैदानासाठी त्यांनी आज अनेक पळून बघितला. आज त्याचं ही घेतलं की आपला शंभू कसा पळतोय. दादा, आणि सांगते शंभूची खासियत.
शंभूची खासियत, कमी पल्ला असला तर म्हणायचं नाही आम्ही पळतो म्हणून कुणी पुढं, आणि पल्ला जास्त असला तरी म्हणायचं नाही.
काय नेमकं कसं?
आणि महत्वाचं, गाडी ओढून पळणारा बैल आहे, गळा देऊन पळणारा बैल नाही.
कुठल्या साईडनं पळतो शंभू आपला?
दोन्ही खांदी.
दोन्ही खांदी, कुठल्या पासून?
दोन्ही खांदी. हा.
पब्लिकनं
पब्लिक आतून बाहेरून काय तसं नाही.
चार खाली पोहोच.
चारी खांदी फिट बैल आहे.
चांदी खांदी फिरवता. सुट्टी मेकर कोण असते?
सुट्टी मेकर आपला सत्यम ड्रायव्हर बुईन्स, परत महेश काका ते स्वतः, ते आमचे हा म्हणजे आमचे आधारस्तंभ आहे ते ग्रुपचे.
दादा, कसं वाटतं खाली जाताना, कसं नियोजन असते खाली जाताना, काय धडधड असते, काय नेमकं काय असतं की आज चांगली एका समजा सेमीला कधी चांगली गाडी लागली किंवा काय लागली, गटात लागली, काय नियोजन असते, काय सांगत असता तुम्ही?
नियोजन करते ती पोरं सगळी बरोबर राहते.
मित्रांनो बघा, आणि म्हणजे खूप मित्रमंडळी आहेत त्यांचे, बघू शकता फॅन फॉलो आहेत. म्हणजे आज शंभूसाठी किती तर म्हणजे आज लोक मग त्यांना जेव्हा बैल पळायचं कमी होतो त्यापेक्षा कोण जात नाही, जेव्हा बैल पोहतो त्यापेक्षा सगळेजण येत असतात. काय भरतात बरोबर ना?
तेच आम्ही पहिल्यापासून जुन्या माणसाचाच आधार घेतो. ते पहिल्यापासून जे सांगतील त्याप्रमाणेच माणसं सांगतात. म्हणजे आमच्या गावाला पहिल्यापासून परंपराच आहे. आमच्या गावात चांगले चांगले नंदी आतापर्यंत होऊन गेलेले आहेत.
दादा,
त्यामुळे त्या माणसांचं ऐकूनच आम्ही पुढे पाऊल ठेवतो. म्हणजे आम्ही स्वतःच काही जास्त वर्चस्व नाहीच करत.
दादा, जेव्हा बैल पोहतो तेव्हा सगळेजण एकत्र येतात, जेव्हा बैल कमी पळायचा होतो तेव्हा लोक लांब लांब होतात.
येतात.
काय सांगशील?
नाही, नाही, आम्ही सगळी जेवढी आहे तेवढी सगळी बरोबर बैलाबरोबर असतो.
आमचा ग्रुप कधी बी आतापर्यंत कधी बी आता आमचा बैल बंदीपासून पळतोय, पण आमचा ग्रुप अजरामर आहे पहिल्यापासून. आहे तेवढे मुलं आहेत. बैल पळला नाही पळला तरी आम्ही एकत्र आहे.
हा,
काय प्रॉब्लेम
हे सगळं प्रेमच, एक प्रेमच म्हणा लागेल.
पळला नाही पळला तरी आम्ही असतो. बैलावर प्रेमच आहे सगळ्यांना.
मित्रांनो बघू शकता, आज खरोखर बरं वाटलं आज शंभूची मुलाखत घेतली का आता.